आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मागील चार ते पाच दिवसापासून प्रचंड प्रमाणात पाऊस सुरू आहे. चार दिवस झाले शेतात पण यायला जमलं नव्हतं. आमच्या गावातील काही मित्रांची व मोबाईलवर काही शेतकऱ्यांनी फोटो पाठवले, त्यांची एक समस्या त्यांनी दाखवली आहे. सध्या भरपूर पाण्यामुळे जे फुटवे आहेत, फुटव्याला सड लागत आहे. फुटवा असा लवकर उठून येत आहे, कारण पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळे फुटव्याला सड लागत आहे. आपण पाहू शकतो आपल्या शेतात सध्या तशी कंडिशन नाही आहे, कारण पाणी पूर्णपणे व्यवस्थित निघून जाते. तर या फुटव्याच्या नियोजनासाठी काय करायचं, जर खूप जास्त प्रमाणात सड लागत असेल फुटव्याला तर त्याचा प्रादुर्भाव आपल्या हळदीच्या कंदालासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे जिथं जिथं फुटवा सड लागलेला दिसत आहे तो उपटून बाहेर घ्यावा, कारण त्याच्या संपर्कात आल्याने हळदीच्या कंदालासुद्धा कंदसड लागू शकते. व याच्या नियंत्रणासाठी जशी उकाड भेटेल आपल्याला त्या त्यानुसार मेटॅलॅक्झिल अधिक मँकोझेब हे घटक असलेले बुरशीनाशक ते वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या नावाने मिळते. रिडोमिल गोल्ड सर्व प्रचलित नाव आहे, त्याला पर्याय आम्ही बूस्टरचं क्रिप्टॉक्स हे वापरतो, हे थोडं स्वस्त पण मिळते. सोबत एक कीटकनाशक यांची आळवणी करून घ्यायची. जर कोणाला जैविकमध्ये करायचं असेल तर ट्रायकोबूस्ट आणि सुडोबूस्ट या जैविक बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यामुळे कंदसडीवर खूप चांगल्या प्रकारे प्रादुर्भाव मिळतो. कंदसड होण्यापासून त्याच्यावर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येते आपल्याला. सध्या फुटवे वाचवणे हे शेतकऱ्यांचे लक्ष असायला पाहिजे, कारण फुटव्यांची संख्या जर का कमी झाली तर त्याचा फटका आपल्या उत्पन्नावर होऊ शकतो. आपण पाहू शकतो
फुटवे अजून पण येणं सुरू आहे आणि हे चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे बिलकुल.
आता एक ड्रिंचिंग घ्यायची आहे, ती काय पावसामुळे होणंच की झाली सध्या. बघू जसे वेळ भेटेल तशी. फक्त एक फवारणी झाली आहे हळदीला. कलर हिरवागार आहे, कंडिशन खूप चांगली आहे. तीन महिने पूर्ण झाले आहेत. तर जरा त्या साईडचा प्लॉट दाखवतो. सर्व हळदीचा प्लॉट एकसारखा आहे. तासात अंतर दिसण्याचं कारण पाच फुटावर बेड पडलेत, पण वरचा टॉपचा जो भाग आहे तो मी अडीच फुटाचा घेतो, कारण
इथं हळदीचं बूड असते, तर शेंग वाढायला जेवढी जागा मिळेल जास्त तेवढी शेंग आपली ठोकर होते. त्याचा आपल्याला उत्पन्नामध्ये खूप चांगला फायदा मिळतो. कारण बेड जर का लहान ठेवला तर आपली शेंग जी आहे
ती साईज खूप लहान होते. त्यामुळे पाच फुटावर जरी बेड पडले तरी टॉपचा भाग हा कमीत कमी चोवीस इंच ते तीस इंचापर्यंत ठेवावा. पॉवर टिलर साहाय्याने भर मारताना सुद्धा व्यवस्थित मारून घ्यावी. तर कडेकडेला कुठं कुठं करपा दिसत आहे. वातावरण साथ देत नाही सध्या, त्यामुळे फवारणी ड्रिंचिंग मागच राहत आहे. कोणाला काही समस्या असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगाव्या. धन्यवाद.